नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहता AV9 express. मित्रांनो, 18वी लोकसभेचं निवडणूक चालू आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये 102 जागांवर देशामध्ये निवडणूक 19 एप्रिलला सुरुवात झाली. आता पहिला टप्पा संपलेला आहे. आता दुसऱ्या टप्प्याच्या मतदानासाठी उमेदवार प्रचार यंत्रणेत सुरू आहेत. एक एक टप्पा पुढे जाताना आपल्याला दिसतोय आणि मग चर्चा होते, कोण कुठं प्रचार करते, कोण काय प्रचार करते. अनेक विधानं वादग्रस्त येतात ते नेत्यांची, त्याच्यावर चर्चा, वाद विवाद, कोणाला फायदा कोणाला तोटा, ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. निवडणूक आहे, वादविवाद होणारच आहे, चर्चा होतीच आहे आणि प्रचाराचे मुद्दे पण अनेक प्रकारे बदलले जातात. वेगवेगळ्या प्रचारातून वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम उमेदवार करत असतात. आणि उत्तर प्रदेश हा सगळ्यात जास्त, सर्वात जास्त लोकसभा जागा म्हणजे इथं 80 लोकसभा जागा येतात. सर्वात जास्त पंतप्रधान देणारं राज्य उत्तर प्रदेश. या उत्तर प्रदेशामधून 80 लोकसभा मतदारसंघ येतात. खरं तर उत्तर प्रदेश हा असा प्रदेश आहे की या उत्तर प्रदेशात ज्या पक्षाला जास्त जागा मिळाल्या त्या पक्षाचं केंद्रामध्ये सत्ता येते असंही म्हणायला काही हरकत नाही. आज केंद्र सरकार आणि सत्तास्थानी असलेलं भारतीय जनता पार्टी यांच्याकडे आजही जवळजवळ 64 खासदार उत्तर प्रदेशामधून आहे आणि जवळजवळ आता 2024मध्ये उत्तर प्रदेशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि NDAने असा दावा केला आहे की 100% जवळजवळ 80पैकी 80 खासदार भारतीय जनता पार्टीचे निवडून आणायचे, असा सुद्धा दावा NDA आणि भारतीय जनता पार्टी करते. आणि जवळजवळ जागा वाटप झाले. मग आता काँग्रेसच्या इंडिया आघाडीमध्ये आता काँग्रेसने समाजवादी पक्षाबरोबर जागांचं अलायन्स केले. समाजवादी पक्ष पूर्वी आता समाजवादी पक्षाबरोबर 2019मध्ये बसपा पण होती, RLD होती आणि या काँग्रेस होती, या तीन पक्षांचं अलायन्स होतं. आणि भारतीय जनता पार्टीचं अलायन्स हे छोटे मोठे पक्ष, मग निषाद पार्टी असेल किंवा राजभर असतील किंवा अपना दल असतील, यांना एक एक दोन दोन जागा सोडल्या होत्या. आता पण हे तीनही पक्ष असून एक त्यामध्ये RLD आता जॉईन झाला आहे आणि RLDला 2 जागा दिल्या आहे, अपना दलाला 2 जागा, एक राजभरला, एक निषाद, या अशा प्रकारचं जागा वाटप जवळजवळ झालेले. आता आपल्याला जी चर्चा करायची आहे ती अमेठी आणि रायबरेली. खरं तर या दोन्ही जागा अखिलेश यादवांनी काँग्रेसला सोडलेल्या आहे. काँग्रेसचा पारंपरिक जागा आहे, काँग्रेसचे गड मानले जातात ते. या रायबरेली आणि अमेठीमधून काँग्रेसचे अनेक नेते इथून खासदार झाले. अगदी इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील, संजय गांधी असतील, सोनिया गांधी, राहुल गांधी आणि अशा प्रकारचं हे जे दोन्ही मतदारसंघ काँग्रेसचे बांधलेले. सोनिया गांधी तर आत्तापर्यंत रायबरेलीमधून निवडणूक लढवत होत्या. 2000 त्या आत्तासुद्धा 2019मध्ये रायबरेलीमधून 1.75 लाख मतांनी निवडून आलेले आहे. पण त्यांनी आता निवडणुकीच्या अगोदर राजस्थानमधून आपला राज्यसभेचा फॉर्म भरून त्या राजस्थानकडून त्या आता राज्यसभेवर खासदार झाल्यात. आणि 2019मध्ये स्मृती इराणींनी मोठ्या प्रमाणामध्ये अमेठीमध्ये राहुल गांधींना टक्कर दिली. खरं तर 2014मध्ये स्मृतींनी राहुल गांधींना चांगली टक्कर दिली होती, पण तेव्हा 1.5 लाख मतांनी स्मृतीचा पराभव झाला. पण स्मृती इराणींनी ही अमेठीची जी काही हार आहे याला निरुत्साह न होता सातत्याने अमेठीमध्ये त्यांनी येण्याचं केलं आणि काम पण केलं, कारण त्यांना राज्यसभेवर घेऊन नरेंद्र मोदींनी कॅबिनेट दर्जाचं मिनिस्टर केलं होतं. त्याच्यामुळं त्यांना सातत्याने अमेठीमध्ये काम करता आलं. आणि शेवटी 2019मध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की जेव्हा अमेठीमध्ये स्मृती इराणींनी परत आपली उमेदवारी केलीच, पक्षाने उमेदवारी दिली आणि राहुल गांधींनी पण इथं अमेठीमध्ये उमेदवारी अर्ज भरला. पण हे काँग्रेसचे उमेदवार किंवा हे काँग्रेसचे नेते हे गांधी नेहरू घराणं कधीच प्रचारसुद्धा यांना गरज आली नाही. यांनी एक दिवस यायचं आणि निवडणुकीचा अर्ज भरायचा आणि अगदी निवडून आल्याचं सर्टिफिकेटच घ्यायला यायचं, अशी परिस्थिती होती. लोक एक VIP लोक म्हणून यांना निवडून देत होते. काम काही करा नका करू, लोकांचे अश्रू पुसा, काय नाही, लोक यांना सातत्याने निवडून द्यायचे. आणि काँग्रेसने कधी या दोन्ही मतदारसंघाकडं कधी पाहिलं नाही, विकास पण झाला नाही. आज लोकांना समजतंय की आपलं किती नुकसान झालं आहे. त्यामुळं आता जी परिस्थिती 2019मध्ये आली आणि इथं या दोन्ही मतदारसंघामध्ये प्रचार यंत्रणा राबवण्याचं काम ह्या प्रियंका गांधी बघायच्या. आणि मग प्रियंका गांधी रायबरेलीत बघितलं त्यांनी की सोनिया गांधींची परिस्थिती चांगली आहे. त्यांना असं वाटलं की सोनिया गांधींना काही धोका नाही, सोनिया गांधी निवडून येतील. पण जेव्हा त्यांचा दौरा अमेठीमध्ये आला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की राहुल भैयाची परिस्थिती वाईट वाटते, इथं राहुल भैया आता निवडून येणार नाही. आणि जर सातानी जर संसदेमध्ये राहुल भैयांना जायचंच असेल तर राहुल भैयांना दुसरी कुठली तरी सुरक्षित सीट शोधावं लागेल. मग प्रियंका गांधींनी आपल्या मम्मींना म्हणजे सोनिया गांधींना आणि राहुल गांधींना ही सगळी परिस्थिती सांगितली आणि वायनाड ही केरळची एक सुरक्षित सीट काँग्रेसने निवडली. इथं काँग्रेस वायनाडमध्ये सातत्याने निवडून येतोय. ही अशी सुरक्षित सीट निवडून करून मग तिथं राहुल गांधी उभे राहिले. राहुल गांधींचा तिथं विजय पण झाला. पण आपण म्हटल्याप्रमाणे किंवा प्रियंका गांधींना जो अंदाज आला होता की राहुल भैयाची परिस्थिती वाईट आहे, ही सीट धोक्यात येऊ शकते, तेच झालं. आणि 2019मध्ये राहुल गांधी स्मृती इराणींसमोर 55,000 मतांनी हरले. पण आज काय झाले, पहिल्या टप्प्यात वायनाडची निवडणूक आहे. म्हणजे पहिल्या टप्प्यात म्हणजे पहिला टप्पा झाला की दुसऱ्या टप्प्यात म्हणजे 26 एप्रिलला 26 एप्रिल दुसऱ्या टप्प्यामध्ये वायनाडचं मतदान आहे आणि ते मतदान झाल्यावर कदाचित राहुल गांधी अमेठीत किंवा रायबरेलीत आपला दुसरा फॉर्म भरू शकतात. कारण परिस्थिती काय झाली, राजकीय विश्लेषक झालं किंवा विरोधक झालं, हे सातत्याने एक टीका राहुल गांधीवर करतात की राहुल गांधी दक्षिणला पळाले किंवा उत्तर हिंदुस्थानामध्ये, उत्तर भारतामधून जी काही राहुल गांधींची इतकी मोठी गड असलेले दोन हे मतदारसंघ आहे किंवा उत्तर प्रदेश सोडला, आता राहुल गांधींची पार्टी किंवा राहुल गांधी हे दक्षिणातले झालेले, राहुल गांधी आता कदाचित केरळमध्येच जातात की काय, केरळमध्ये राहायला जातात की काय, अशी परिस्थिती झाली. आणि सातत्याने हे टीकेचं लक्ष राहुल गांधींना व्हावं लागलं. त्याचा परिणाम काँग्रेसवर पण झाला. काँग्रेसला पण एक राष्ट्रीय पक्ष आता तो प्रादेशिक होतोय का, काँग्रेस हा दक्षिणचाच पक्ष होतोय का, केरळाचाच होतोय का, अशा टीकासुद्धा राहुल गांधींना काँग्रेसला सहन करण्याची वेळ आली. मग त्याच्यामुळं आता उद्या रायबरेलीमध्ये किंवा अमेठीमध्ये काय होणार आहे हे आपल्याला काही माहीत नाही. आजही जरी काही लोकांचं असं मत होतं की सोनिया गांधी रायबरेलीतून जर निवडणूक लढल्या असत्या तर कदाचित त्या निवडून आल्या असत्या, पण त्या कदाचित पडल्या पण असत्या. मग सोनिया गांधी इतक्या मोठ्या नेत्या निवडणूक हाराव्या हे त्यांनाही वाटत नाही, देशाला कोणाला काही वाटत नाही. पण शेवटी निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये हारणं आणि विजय होणं या दोनच गोष्टी असतात. त्याच्यामुळे त्यांनी तो नाद सोडला. आणि आज परिस्थिती अशी आहे की अमेठीची परिस्थिती आजही काँग्रेसची वाईटच आहे. इथं राहुल गांधींनी फॉर्मही भरला तर राहुल गांधी दुसऱ्यांदा स्मृती इराणी समोर पराजितच होऊ शकतात. त्यामुळं कदाचित आता अमेठीत दुसरा कुठला तरी पडण्यासाठी उमेदवार एखादा काँग्रेसचे देऊ शकतात, पण राहुल गांधी जी सुरक्षित सीट काँग्रेसची सोनिया गांधींची मानली जाते रायबरेली, या रायबरेलीच्या सीटवर कदाचित राहुल गांधी उभं राहू शकतात. आणि निवडून जातील, नाही जातील, काय होईल, किती लोक रायबरेलीचे राहुल गांधींना स्वीकारतील हे येणाऱ्या काळात समजेलच. पण आज राहुल गांधी किंवा काँग्रेस चर्चा करत नाही की आम्ही उत्तर प्रदेशात जाऊन या दोन्ही ठिकाणी निवडणूक लढणार आहेत की राहुल गांधी इकडं भरणार आहेत. जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत त्याची चर्चा करायची नाही, कारण वायनाडवाल्यांना सुद्धा असं वाटायला नको की राहुल गांधी जर उत्तर प्रदेशामध्ये परत अमेठीमध्ये किंवा रायबरेलीमध्ये जिंकले तर कदाचित वायनाडचा ते राजीनामा देऊ शकतात. कारण तिथं ज्या CPIच्या उमेदवार आहे डी राजा, जे CPIचे महासचिव आहे, यांच्या पत्नी ज्या कम्युनिस्टाचे उमेदवार आहे एनी राजा, त्यांनी आपल्या भाषणात असं म्हटलंय की उद्या राहुल गांधी कदाचित अमेठी रायबरेलीमध्ये जाऊन जर दुसऱ्याच ठिकाणी उमेदवारी केली, ते तिकडं जर निवडून आले तर राहुल गांधी ही जागा सोडून उत्तर प्रदेशमध्ये पळून जातील, वायनाड सोडून देतील. त्यामुळं राहुल गांधींना तुम्ही मतं देऊ नका, तुम्ही मला मतं द्या, अशा प्रकारची साथसुद्धा एनी राजांनी घातलेली आहे. त्याच्यामुळं राजकारणामध्ये काही भरोसा नाही. आता रायबरेलीची सीट आजही काँग्रेसची तशी पाहिली तर सुरक्षितच आहे. कदाचित रायबरेलीमध्ये राहुल गांधी निवडून येऊ शकतात. अमेठीमध्ये परिस्थिती वाईट आहे. अमेठीमध्ये सातत्याने स्मृती इराणीने चांगले कामं केलेले, त्यामुळं तिथं राहुल गांधींचा टिकाव लागणं शक्य नाही आहे. लागला टिकाव तर रायबरेलीमध्येच, कारण ती ताजी ताजी सीट सोनिया गांधींनी सोडलेली आहे. आणि इथं पण काय होईल, काय परिस्थिती माहीत नाही, पण एकंदरीत परिस्थिती काट्यावर टक्कर होऊ शकते. आणि मग जर राहुल गांधी रायबरेलीमध्ये जर निवडून आले तर वायनाड सोडू शकतात, याचा फटका वायनाडला बसू शकतो. याच गोष्टी राजकारणामध्ये शक्य असतात, पण राजकारणात या सगळ्याच गोष्टी शक्य अशक्य कोणत्याही गोष्टी कधीही होऊ शकतात, हेच आपल्याला सांगायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.